प्रिय मित्रांनो, सप्रेम नमस्कार. दिव्यांग बांधवाची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती की महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचे जे जिल्हानिहाय कार्य कार्यालय आहेत त्यांच्या पत्त्याचा सविस्तर व्हिडिओ बनवावा. तोच आज घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई, महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत उपक्रम, खोली नंबर चौऱ्याहत्तर, तळमजला, गृहनिर्माण भवन, म्हाडा, बांद्रे पूर्व, मुंबई. यामध्ये त्या कार्यालयाचा पत्ता, मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक, दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D व वेबसाईटचा ॲड्रेस सविस्तर दिलेला आहे. आता पाहू जिल्हा कार्यालयाचे पत्ते. मुंबई कोकण विभाग, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, रूम नंबर बत्तीस, तळमजला, गृहनिर्माण भवन, कलानगर, बांद्रा पूर्व, मुंबई एक्कावन्न. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, दत्तवाडी, कळवा पश्चिम, जिल्हा ठाणे चार शून्य शून्य सहा शून्य पाच. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, बी विंग दोनशे सात, दुसरा मजला, आफरीन अपार्टमेंट, विक्री विक्रीकर कार्यालयाच्या बाजूला, नवली, जिल्हा पालघर चार शून्य एक चार शून्य चार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, एकशे तीन, पहिला मजला, Krishna Sangam building, Chendere, Alibag bypass road, Alibag, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड चारशे दोन दोनशे एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, तळमजला, कुबारबाग, रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी चारशे पंधरा सहाशे एकोणचाळीस. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, ए इमारत, तळमजला, सिंधुदुर्ग नगरी, जिल्हा सिंधुदुर्ग चारशे सोळा आठशे बारा. पुणे विभाग, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, मेंटल कॉर्नरसमोर, विश्रांतवाडी, पुणे चारशे अकरा शून्य पंधरा. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, बी बिल्डिंग, पहिला माज माळा, सर्वे नंबर बावीस, जुनी M I D C road, Satara, जिल्हा सातारा चारशे पंधरा शून्य शून्य तीन. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पहिला मजला, खोली क्रमांक दोन, विचारेमाळ, कावळा नाका, ताराराणी चौक, डॉक्टर बाबर हॉस्पिटलजवळ, कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर चारशे सोळा शून्य शून्य तीन. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जुना बुधगाव रोड, रेल्वे क्रॉसिंग जवळ, संभाजीनगर, सांगली, जिल्हा सांगली.
महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सांस्कृतिक सात रस्ता, उपलब्ध मंगल कार्यालय शेजारी, सोलापूर, जिल्हा सो सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य तीन. नाशिक विभाग. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, नासर्डी पुलाजवळ, नाशिक पुणे रोड, नाशिक चारशे बावीस शून्य अकरा. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, नगर मनमाड रोड, सावेडी बसस्थानक शेजारी, अहमदनगर, जिल्हा अहमदनगर चारशे चौदा एकशे अकरा. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, महाबळ हातनूर कॉलनी, मायादेवी स्टॉपसमोर, जळगाव, जिल्हा जळगाव चारशे पंचवीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, ए विंग, तळमजला, सिंचन भवनामागे, साक्री रोड, धुळे, जिल्हा धुळे चारशे चोवीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, टोवर तलाव रोड, जिल्हा नंदुरबार चारशे पंचवीस चारशे बारा. छत्रपती संभाजीनगर विभाग. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, खोकडपुरा दूध डेअरीजवळ, शिवाजी शाळेजवळ, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जायकवाडी वसाहत, कोरेगाव रोड, परभणी, जिल्हा परभणी चारशे एकतीस चारशे एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, शासकीय विश्रामगृहासमोर, नगर रोड, बीड, जिल्हा बीड चारशे एकतीस एकशे बावीस. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, ज्ञानमाता शाळेसमोर, नांदेड, जिल्हा नांदेड चारशे एकतीस सहाशे पाच. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सरकारी दवाखान्याच्या पूर्व बाजूस, दरगाह रोड, हिंगोली, जिल्हा हिंगोली चारशे एकतीस पाचशे तेरा. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, तळमजला, जुनी डालडा फॅक्टरी, शिवनेरी गेटसमोर, गुळ मार्केट, लातूर, जिल्हा लातूर चारशे तेरा पाचशे बारा. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, प्रशासकीय इमारत, तळमजला, संभाजीनगर रोड, धाराशिव, जिल्हा धाराशिव चारशे तेरा पाचशे एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, जालना, जिल्हा जालना चारशे एकतीस एक दोनशे तेवीस तीन.
आता पाहू अमरावती भाग. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पोलीस आयुक्तालयाच्या मागे, कॅम्प एरिया, अमरावती, जिल्हा अमरावती चारशे चव्वेचाळीस सहाशे दोन. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, चिखली रोड, नालंदानगर, वाशिम, जिल्हा वाशिम चारशे चव्वेचाळीस पाचशे पाच. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉ द्वारा डी के साठे भागवत प्लॉट, मोहन भाजी भंडार चौक, तापडियानगर, अकोला, जिल्हा अकोला चारशे चव्वेचाळीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, चिखली रोड, बुलढाणा, जिल्हा बुलढाणा चारशे त्रेचाळीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पोलीस वसाहतीच्या मागे, दा दारव्हा रोड, यवतमाळ, जिल्हा यवतमाळ चारशे पंचेचाळीस शून्य शून्य एक. नागपूर विभाग. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, अ विंग, पहिला माळा, एकशे पाच श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमी रोड, शासकीय I T I समोर, नागपूर, जिल्हा नागपूर चार चव्वेचाळीस शून्य शून्य बावीस. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सेवाग्राम रेल्वे स्टेशन रोड, वर्धा, जिल्हा वर्धा चारशे बेचाळीस शून्य शून्य एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जलनगर, शासकीय दूध डेअरीसमोर, चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर चारशे बेचाळीस चारशे एक. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, साई मंदिर रोड, सिव्हिल लाईन, भंडारा, जिल्हा भंडारा चारशे एक्केचाळीस नऊशे चार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, शासकीय I T आयच्या मागे, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली चारशे बेचाळीस सहाशे पाच. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पतंगा मैदान, आमगाव रोड, जिल्हाधिकारी कार्यालयामागे, गोंदिया, जिल्हा गोंदिया चारशे एक्केचाळीस सहाशे चौदा. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang T V Marathi like करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहन द्या. दिव्यांग बंधू भगिनींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याच्या महाराष्ट्र राज्य वित्त विकास महामंडळाच्या कार्यालयाचा पत्ता आपल्याला माहीत झाला आहे. तर विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या कार्यालयास संपर्क साधावा.